देणाऱ्या फडणवीस सरकारचा, या चिकना फद्याचा, या चिकना फद्याचा, पीक विमा न देणाऱ्या मोदी सरकारचा, पीक विमा न देणाऱ्या मोदी सरकारचा, पीक विमा न देणाऱ्या मोदी सरकारचा.
माझ्या दादा या इकडं.
आज सकाळी धुळे शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सकल मराठा समाजाचे आम्ही तीन कार्यकर्त्यांना आज नजरबंद करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धुळ्यामध्ये येत आहेत, धुळे म्हणजे दोंडाईच्याला येतात आहे, पण मराठा समाजाच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस हे असल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी नजरबंद करण्यात आलेलं आहे. वास्तविक आमचा तसा काही प्रोग्राम नव्हता, उलट आम्हाला त्यांना निवेदन देण्याची इच्छा होती आणि सकल मराठा समाजाला लवकर आरक्षण द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार होतो. पण पोलीस प्रशासनाला गृह खात्याकडून प्रचंड दबाव आला आणि आम्हाला कार्यकर्त्यांना ठिकठिकाणून या ठिकाणी अटक करण्यात आली. प्रत्येक पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या.
माझ्या दादा या इकडं.
धुळ्याला देत नाही, नंदुरबारला देतात. ही सावत्रपणाची भूमिका सरकारची निंदनीय आहे. हा तालुक्याचा आमदार दहशत माजवतो, पोलीस बळाचा वापर करतो. मोठ्या प्रमाणावर निषेध केला पाहिजे.